श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी स्वरा Richcreation मधून. अ, कालच आपला सपना मॅमचा जो लाईव्ह झाला होता सोन्याच्या तारेच्या नथीचा, तर अ, काल जो लकी ड्रॉ काढला होता तर त्यामध्ये शुभ्रा गुरव यांना अ, ही सोन्याची नथ जी आहे ती लागलेली आहे, बघू शकता तुम्ही. अ, आणि शुभ्रा मॅडम ह्या ॲक्च्युली खूप लांब राहत असल्यामुळे, मुंबईपासून त्या खूप दूर आहेत, त्यामुळे त्या स्वतः इथे नाही येऊ शकल्या आहेत. तर त्यांनी त्यांचे जे भाऊ भाऊ आहेत त्यांना इथे पाठवलं आहे अ, ही नथ स्वीकारण्यासाठी. तर अ, ही नथ मी त्यांना आता देत आहे. Congratulations.
Thank you.
Congratulations शुभ्राताई.
Thank you.
Welcome. तुम्हाला कसं वाटलं सोन्याची नथ अ, ही तुम्ही बघू शकता. एक minute.
खूप छान वाटलं.
Thank you, thank you so much. आणि त्यांचे भाऊ आले आहेत, अ, तर आपण त्यांनाही विचारूया की त्यांना कसं वाटलं. तुम्हाला?